कशाला गुन्हे केले खोटे ते आमचे? परत सांगता प्रक्रिया सुरू आहे. मध्यस्थी करायची नीट करा, नाही मारून टाकते मराठा रस्त्यावर टाकून तुम्हाला. दोन दिवसात अधिवेशन घेणार आहे म्हणजे घेतलं का? कशाला बोलायला लावतर मग आम्हाला आम्हाला भिंगायला बघा तर काय तुम्ही हे मध्यस्थी तुम्ही मध्यस्थी तात्पुरती मी माझ्या जाती कोणाच्या सांगणार आहे? खरं सांगणार आहे जाती. जीव चालला आमच्या इथं, तुम्हाला काय होतंय? जातात त्यांच्या फुकटच्या विमानात बसून फुकट त्यांची भाकरी खाऊन माघारी येतात इथं समाजाचे म्हणून. डबल रोल करू नका, डबल रोल करू नका, जातीचा बी सरकारचा बी. ते शेवट्या तुम्ही डबल रोल करू नका, जातीचा बी मराठ्याचा बी सरकारचा बी. आम्ही भरोसा ठेवला काय नालायक जाऊन नाही. बोललं तसं करीत जा. मग घेतलं का अधिवेशन दोन दिवस? मारता का माझ्या जातीला? तुमचे होईन फायदे दहा पाच रुपये किंवा देताना बढतं तुम्हाला नोकऱ्याला. मारता का आमचे लोक गोरगरिबाचे तुमच्या नोकऱ्या पाहिजे? तुमचे होते समान मेंटेन, तुमचं उचलतं ना जराची फोन दे आणि आम्हाला देता काय सोळावर? हे नाही चालणार नाटक. बघतो तुम्ही बी कसे पंधरा सोळा तारखेपर्यंत अधिवेशनात कसं काय पुढे घेतात आणि कशी अंमलबजावणी करीत नाही बघतो तुमच्याकडे. इथं जाळ व्हायला लागला अंगात सगळा. तुम्हाला काय होतंय? पन्नास बारा सरकारचं भाकरी खाऊन आला असता आणि आम्हाला आमच्या संग लागला तर गोड गोड गप्पा मारायला इकडं. तुम्हाला मराठे काय असेल पंधरा सोळा तारखेला दिसते. तुम्ही बी मजा लावली का? अंगात अन्न पाण्याने आग व्हायला लागली आणि तुम्ही आता प्रक्रिया आहे आणि याचे भांगार घेऊन तुमचं सरकार आणि तुम्ही प्रक्रिया असले प्रक्रिया असते रे भांगार धावण्या हो. तुमच्या बापाची प्रक्रिया आलती का मग? राष्ट्रपती पाठ राजवट उठला तवा ते मिरज मधल्या दंगलीतले कोणी कसं मागे घेतले तुम्ही? अजित पवार याचे कसं काय घेता आले तुम्हाला कोणी मागं? त्या सगळ्याचे कसं काय घेतले तुम्ही? किती गुन्हे दाखल तुम्हाला मागे घेतले? आणि आमच्याला प्रक्रिया सांगा तर आमचे गुन्हे माग घेऊ नका, आदेश काढा. आम्हाला बी क्रॉस कंप्लेंट द्यायचं, क्रॉस कंप्लेंट घ्या म्हणा राज्यभर. जाऊन द्या दोन तीन हजार पोलीस मध्ये आम्हाला काही काम नाही, आम्ही दोन तीन हजार पोरं जातो जेलमध्ये, त्यांना बी जाऊन द्या.
नाटक करायला आधी सूचना तुम्हीच काढली, आता अंमलबजावणी करायला काय अडचण तुम्हाला? पंधरा तारीख दहा तारखेला होती, तुम्ही सोळा तारीख कसं काय घेतली? म्हणलो नाही मी त्याच दिवशी, म्हणलो नाही सोळा तारीख कसं काय घेतली म्हणलो नाही मी. पंधरा दिवस दहा तारखेला होती. नाही म्हणले ते चेंज करू, काय अडचण नाही. हा, मी म्हणलं ते पितृसत्ताक कशाला घेतलं रे? मी एक व्याख्या देऊन तुम्ही घेतात, जाऊ दे म्हणले, आता गडबडीत घेतलं परत बदलून टाका, बदलून करू म्हणले का नाही? मी सांगितलेली व्याख्या करून घेत नाही सगळे सोयरे.
नाही, आपण ड्राफ्ट जरी पाठवलं ना वरून शिडी वगैरे ते चेंजेस करतात.
मनोज जरांगे पाटील.
पाठवलं ते बरोबर होतं, जसं आपण म्हटलं होतं.
ठीक आहे, तुमच्या पद्धतीने घ्या. मला नोंद मिळाली त्या माणसाचं सगळ्या सोयऱ्या सोयऱ्याचं त्याच्यातून एक पत्र बघायचं बस. तुम्हाला जशी व्याख्या घ्यायची तशी घ्या, मला पत्र बघू. नोंद नसलेलं मराठ्यांचे मला प्रमाणपत्र बघायचं. आता.